नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. आता आपण आहोत नालासोपारा शहरात. या नालासोपारा शहरात पावसाळ्यात विजेची जी काही समस्या आहे ती अधिक आकर्षाने जाणवते. त्यामुळे आता त्या संदर्भात आपण येथील काही पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची जी काही भूमिका आहे या संदर्भातील ती जाणून घेऊया.
मी चिमण सोलंकी उपविभाग प्रमुख आहे आणि या शिव आरोग्य सेनेचा समन्वय समितीचा सदस्य आहे. आमच्या वॉर्डामध्ये जे लाईटीची हे समस्या आहे, या समस्यामध्ये आम्ही लोकांनी गेल्या आठवड्यामध्ये आमचे नेते आहेत आणि अध्यक्ष त्यांच्या जे पुढारी आहेत त्यांच्यासोबत मिटिंग घेतली. मिटिंगसोबत आम्हाला बरेचसे आश्वासन दिली आणि ते आश्वासन अजिबात पाळलं जात नाही आहे. आणि ते पाळण्यासाठी आम्ही स्थानिक लेवलला या आचोळीमधले अलकापुरीमध्ये स्लम एरिया आहे, या स्लम एरियामध्ये अतिशय इलेक्ट्रिकचे लय मोठे प्रॉब्लेम आहे. जे वायर आहेत, ते DP आहेत, हे पूर्ण ओपनप्रमाणे आहेत. आणि जसे दोन मृत्युमुखी पडले आमचे या शहरामध्ये, तसे तिसरा मुख्य पडले आमच्या अलकापुरीमध्ये फार शक्यता आहे. पण त्याच्यासाठी कुठलाही अधिकारी वर्ग इथे लक्ष द्यायला तयार नाही आहे. परंतु तसे आम्ही उदाहरण त्यांना दाखवले की आमच्या बाजूलाच जमिनीवर लाईटी पडलेली आहे, DP open आहे, ते त्यांना दाखवलं, परंतु कोणी इथे लक्ष घालत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये जर अशी घटना घडली तर शिवसेनाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत. उग्र आंदोलन करून या MSBला आम्ही धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांना न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तर कधी महावितरणला जाग येणार की अजून काही जणांचे बळी गेल्यानंतर महावितरण जागी होणार? तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण नागरिकांकडून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत तसे.